shreeswamisamarth स्वामी सेवकऱ्यांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल स्वामी सेवेकरी संकेतमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर पितृदोष हा कसा ओळखायचा आणि पितृदोषाची लक्षणं काय आहेत आणि त्यावर कोणती सेवा करावी यावर आजचा आपला व्हिडिओ आहे. तर पितृदोष जो आहे तो कसा ओळखायचा, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे किंवा एखाद्याला फक्त मुलीच होणे, त्याबरोबरच घरात पैसा टिकत नाही, आजारपण हे सरता सरत नाही, आजारपण कंटिन्यू चालू राहतं, घरामध्ये धान्य पुरत नाही, ध घरामध्ये जो पैसा येतो तो कुठं गेला हे कळत नाही, अनेक अडचणी असतील, मुलाच्या शिक्षणामध्ये अडचणी येत असतील, त्याचं करिअर, त्याला नोकरी लागत नसेल, नोकरी लागली तर ती नोकरी त्याला सोडावी लागेल, बाहेरच्यांचा त्रास असेल, अशा प्रकारच्या खूप समस्या पितृदोषामुळे येतात आणि त्यावर आजचा हा व्हिडिओ आहे. तर त्यासाठी आपण सेवा काय करायची, तर माऊलींनी सांगितलं आहे पंचमहायज्ञ करावा. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर मुंग्यांना चिमूटभर साखर टाकायची आहे सकाळी उठल्याबरोबर. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा चपात्या करता त्याचे एक छोटे छोटे नैवेद्य बनवायचे आहेत. एक घास म्हणजे एक नैवेद्य गाईला द्यायचा आहे, एक नैवेद्य कावळ्याला द्यायचा आहे. तर कावळ्यासाठी काय कराल, गच्चीवर नेऊन ठेवायचं आहे. त्याचबरोबर अग्नीला तूप, म्हणजेच जेव्हा तुम्ही गॅस पेटवता त्या टायमाला एक कागद घ्यायचा आहे, तो तुपात भिजून घ्यायचा आहे आणि एखाद्या कानाकोपऱ्यात त्याला अग्नी लावून द्यायची आहे, म्हणजेच त्याला पेटून द्यायचं आहे. त्याचप्रमाणे कोणी घरामध्ये जे पाहुणे येत असतील किंवा शेजारी पाजारी त्यांचे लहान मुलं येत असतील, पाहुणे रावळे आले तर त्यांना चहा पाणी करा, नाश्ता करा आणि लहान मुलं आले तर त्यांना चॉकलेट, बिस्किटं, गोळ्या ह्या देऊ शकता, म्हणजेच आत्मा तृप्त करायचा. तर पहिला मुंग्यांना साखर, दुसरा गाईला एक नैवेद्य, कावळ्याला एक नैवेद्य, त्याचबरोबर अग्नीला तूप आणि जो कोणी व्यक्ती घरी येईल त्याला चहा पाणी आणि लहान मुलांना बिस्किट गोळ्या, असे पाच, याला पंचमहायज्ञ म्हणतात. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, नित्यसेवा, ही जी नित्यसेवा आहे ही नित्यसेवा आपल्याला कोणत्याही गुरुपीठच्या स्टॉलवर भेटून जाईल. तर त्यामध्ये आपल्याला पान नंबर एकशे एकाहत्तर पितृसूक्त पठण आणि पितृसृष्टीकारक पितृस्तोत्र हे जो दोन आहेत हे आपल्याला रोज सकाळी आंघोळ झाल्यावर पाणी चहा न घेता आपल्याला हे वाचायचं आहे. तर वाचण्याची प्रक्रिया अशी आहे की दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे, खाली बसायला आसन घ्यायचं आहे, पुढे एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे, आपण चिमण्यांना जेव्हा उन्हाळ्यामध्ये आणतो ना पाणी पिण्यासाठी ते चिनी मातीचे, त्या प्रकारे एक भांडं घ्यायचं आहे किंवा हवनकुंड असेल तर अतिउत्तम. त्याचप्रमाणे एक छोट्याशा वाटीमध्ये तूप, तीळ, काळे तीळ मिक्स करायचे आहेत आणि हे जे पितृसूक्त आहे तर याच्या प्रत्येक ओवीला स्वाहाकार करायचा आहे. स्वाहाकार स्वधा म्हणून करावा, स्वाहा म्हणून करू नये. तर ओवी संपल्याच्या नंतर स्वधा अशा प्रकारे आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. एवढी जरी सेवा केली तर बऱ्यापैकी तुमचा पितृदोष हा कमी होईल. त्याचप्रमाणे त्र्यंबकेश्वरला जाऊन नारायण नागबली एकदा तरी करून यावा. त्याचप्रमाणे कुलदेवी कुलदैवता मान सन्मान हा वर्षातून किंवा तीन वर्षातून एकदा तरी आपल्या हातून होणे हे गरजेचं आहे. जेव्हा तुमचे पित्र शांत होतील, तृप्त होतील, तेव्हाच तुम्हाला देवतांचा आशीर्वाद भेटणार आहे. तुम्ही महाराजांचं किती जरी केलं तरी तुमचे पित्र हे संतुष्ट नसतील तर महाराज तुमच्यावर कृपाछत्र करू शकत नाहीत. कारण तुमचे पूर्वज तुमच्यावर, तुमच्या पूर्वजांची तुमच्यावर कृपा असेल तर महाराजांची सुद्धा तुमच्यावर कृपा असते. महाराज फक्त तुमचे संकट निवार करतील, पण तुम्हाला जर अजून फायदा पाहिजे नसेल तर तुम्हाला हे पितृसूक्त, पितृस्तुती हे सगळं वाचणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.